लठ्ठपणा आणि लठ्ठपणाशी संबंधित आजार ही जागतिक समस्या बनली आहे. लठ्ठपणावर उपचार करण्यासाठी आवश्यकतेकडे लक्ष देत छत्रपती संभाजीनगर शहरातील मेडीकव्हर हॉस्पिटलमध्ये बेरिॲट्रिक क्लिनिक डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आला आहे. गेल्या वर्षी तीन रुग्णांनी वजन घटवून जीवन सुसह्य करण्यात यश मिळवलं आहे, तसेच मधुमेहाच्या औषधांपासून सुटकारा मिळवला आहे, अशी माहिती बेरिॲट्रिक सर्जन डॉक्टर स्वरूप बोराडे यांनी दिली आहे. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये मेडिकवरमध्ये एक महिला दाखल झाली होती. त्या महिलेची उंची एकशे त्रेपन्न सेंटीमीटर होती तर वजन एकशे पंचवीस किलो होते. तिला स्लीप एपनिया, दोन्ही गुडघेदुखी आणि काही पावले चालताना श्वासोच्छ्वासाचा त्रास होत होता. तिने अकरा महिन्यात शेहेचाळीस किलोग्रॅम वजन कमी केले आहे. सध्या महिलेचं वजन ऐंशी किलोग्रॅम असून तिला आता बरं वाटत असून स्लीप एपनिया आणि गुडघेदुखी कमी झाली आहे. त्यामुळे पूर्वीपेक्षा आता बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने चालू शकते. दुसरा रुग्ण त्रेचाळीस वर्षीय पुरुष होता. त्याची उंची एकशे सत्याहत्तर सेंटीमीटर, वजन एकशे चौवेचाळीस किलोग्रॅम होते. त्यात मधुमेहाचा आजार होता. शस्त्रक्रियेनंतर तिसऱ्या दिवसापासून त्याच्या रक्तातील साखरेची पातळी सामान्य होती आणि त्यांनी मधुमेहावरील औषधी बंद केली होती. त्यांनी सहा महिन्यात तब्बल बत्तीस किलो वजन कमी केले आणि सध्या त्यांचे वजन एकशे चौदा किलो आहे. तिसरा रुग्ण चौसष्ट वर्षीय महिला होती, जिचे वजन शहाण्णव किलो तर उंची एकशे एकसष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर होती. बी एम आय त्रेसष्ट पॉईंट आठ होता. तिला गुडघेदुखी आणि चालताना श्वास घेणे कठीण होत होते. ती तिच्या गुडघ्यावर पडली, त्यामुळे पूर्ण गुडघा बदलण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. मात्र जास्त वजनामुळे तिला सांधे बदलण्याची शस्त्रक्रिया नाकारण्यात आली आहे. तिच्यावर बॅरिॲट्रिक सर्जरी झाली आणि शस्त्रक्रियेनंतर तीन दिवसात तिची रक्तातील साखरेची पातळी सामान्य झाली. तीन महिन्यानंतर तिने एकवीस किलो वजन कमी केले. सध्या त्यांचे वजन पंच्याहत्तर किलो असं आहे, अशी माहिती डॉक्टर बोराडे यांनी दिली आहे.
फोटो घेऊया.
सर, काय सांगाल, अ, कशा पद्धतीनं ही सर्जरी करण्यात आली आहे आणि अ, साधारण किती खर्च या सर्जरीला?
बेरियाट्रिक सर्जरी आता आम्ही मेडीकव्हर हॉस्पिटल औरंगाबादमध्ये गेलं वर्षभर आम्ही करत आहोत. ही सर्जरी दुर्बिणीने म्हणजे लॅप्रोस्कोपिकली केली जाऊ शकते. या सर्जरीला साधारण चार साडेचार लाखापर्यंत पूर्ण खर्च येतो. तो थोडाफार कमी करता येऊ शकतो, कमी तीन साडेतीनपर्यंतही आणता येऊ शकतो.
आतापर्यंत किती सर्जरी या सक्सेसफुल झाल्या, म्हणजे त्रेचाळीस?
आम्ही आत्तापर्यंत चार सर्जरीज या सक्सेसफुल केलेल्या आहेत आणि आज पेशंटशी प्रेस मीट होती, त्यांनाही बोलवलं होतं त्यांचे अनुभव आमचे अनुभव घेण्यासाठी. चौथा पेशंट आमचा आत्ताच डिस्चार्ज झालेला आहे, त्यांना आम्ही बोलवलं नाही आहे कारण त्यांचे रिझल्ट्स अजून हवेत नाही आहेत.
हे आपण जर पाहिलं तर याच्यामधलं आता बीपी आणि शुगरमुळे जे आपण मोठ्या प्रमाणात पेशंट धोकादायक असतो, पण याच्याबद्दल काय धोका वगैरे होऊ शकतो का? बीपी शुगर असेल पेशंटला, त्यामुळे धोका
डेफिनेटली बी टी बी पी आणि शुगरचे जे पेशंट्स आहेत त्यांना वेट लॉस केल्याने शंभर टक्के फायदा होतो. ह्या सर्जरीनंतर बी पी आणि शुगरचे औषधं कमी होतात, बऱ्याच पेशंट्समध्ये औषधं बंदही होतात. शुगरचं औषधं बंद होण्याचं प्रमाण जास्त आहे. बी पीचं औषधाबद्दल थोडासा वेळ लागू शकतो, परंतु शुगर ही फार लवकर नॉर्मलाईज होऊन जाते आणि औषधं बंद होऊ शकतात.